हिटलरशाही हद्दपार करा, संजोग वाघेरे पाटील यांचे आवाहन. खोपोलीत इंडिया आघाडीची बैठक. आगामी लोकसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर मावळ लोकसभा मतदारसंघातील खोपोली शहरातील इंडिया आघाडीच्या घटक पक्षांच्या प्रमुख पदाधिकाऱ्यांची बैठक शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे मावळ लोकसभा संघटक संजोग वाघेरे पाटील यांच्या अध्यक्षतेखाली शिवसेनेच्या मध्यवर्ती कार्यालयात पार पडली. यावेळी इंडिया आघाडीचे पदाधिकारी आणि कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. आपापसातील मतभेद बाजूला सारून इंडिया आघाडीचे उमेदवार संजोग वाघेरे यांना मोठ्या मताधिक्याने विजयी करा, असे आवाहन शेका पक्षाचे तालुका चिटणीस किशोर पाटील यांनी केले असून संजोग वाघेरे यांना मोठ्या मताधिक्याने विजयी करण्याचा निर्धार या बैठकीत करण्यात आला.
उमेदवार आजपर्यंत एवढी सगळी सत्ता आहे, सगळं सगळं त्यांच्याकडे आहे, पण आज उमेदवार आपल्या विरोधात नाव डिक्लेअर करू शकले नाही. अशी आपली जी काही धाक आहे आपला, हा निश्चित त्यांच्या मनामध्ये आहे की आम्ही उमेदवार कोण द्यायचा. हा, हे नावही ते अजून देऊ शकत नाहीत. इतक्या प्रकारची दहशत त्यांनी मनामध्ये घेतलेली आहे. सध्याचं वातावरण दिवसेंदिवस आपण इलेक्ट्रॉनिक्स मीडियावरती बघताय की सगळीकडेच वातावरण बदलत चाललंय. सामान्यातला सामान्य माणूसही सध्याच्या सरकारच्या विरोधात बोलायला लागलाय. ज्याला राजकारण कळतं, ज्याला समाजकारण कळतं, असा प्रत्येक जण त्यांच्या विरोधात बोलायला लागला. याचा फायदा आपण घेतला पाहिजे. आपल्यातले हेवे दावे सगळे मिटून आपण एकत्र काम करायला पाहिजे.
मावळ लोकसभा संघटक संजोग वाघेरे यांनी हिटलरशाही हद्दपार करण्यासाठी इंडिया आघाडीच्या उमेदवारांना मोठ्या मताधिक्याने विजयी करा, असे आवाहन केले. मावळ लोकसभा मतदारसंघाचा सर्वांगीण विकास करण्यासाठी आम्ही सर्व इंडिया आघाडीचे पदाधिकारी पुढील काळात एक दिलाने काम करू. तसेच मावळ लोकसभा मतदारसंघातील गेल्या 10 वर्षात खुंटलेल्या विकासाला चालना देण्यासाठी प्रामुख्याने काम करण्याची ग्वाही संजोग वाघेरे पाटील यांनी दिली.
आणि काम करायला खूप आहे, मुभा आहे. आणि आम्ही या ठिकाणी महाविकास आघाडीच्या माध्यमातून जे आमचे सगळे घटक पक्ष आहेत या सर्वांच्या सहकार्यानं, त्यांच्या मार्गदर्शनानं या सगळ्या गोष्टी करण्यासाठी आम्ही सर्वजण एकत्र आलेलो आहोत. आणि या भविष्यामध्ये या 5 वर्षाच्या काळामध्ये या सगळ्या सुविधा ज्या नागरिकांच्या आहेत, जे महत्त्वाचे प्रश्न आहेत, रेल्वेचे काही प्रश्न आहेत, रेल्वेला या ठिकाणी खोपोलीपर्यंत काही लोकल गाड्या या ठिकाणी आल्या पाहिजे. जे ट्रॅक आहे तो ट्रॅक वाढवला पाहिजे. जे रेल्वे स्टँड आहे ते रेल्वे स्टँड सुशोभीकरण केलं पाहिजे, ते वाढवलं पाहिजे. अशा अनेक प्रश्न आहेत या भागातल्या डेव्हलप करण्यासाठी. इथला पाण्याचा प्रश्न आहे. या ठिकाणी एखादा केटीवेअर असेल किंवा एखादा बंधारा जर घातला, उद्या जर टाटांनी जर पाणी बंद केलं तर खोपोली शहराला पाण्याची अडचण निर्माण होईल. तर त्या दृष्टिकोनातून इथं केटीवेअर किंवा बंधारा बांधून इथं पाण्याची व्यवस्था करणं, इथल्या जे काही नगरपालिकेला येणारा जो केंद्र शासनाचा फंड असेल, महाराष्ट्र शासनाचा फंड असेल, याकडे लक्ष दिलं पाहिजे आणि त्या फंडातनं इथल्या नागरिक सुविधा देण्यासाठी आपल्याला काम करायला लागणार आहे. अशा अनेक गोष्टी आहेत. आम्ही काम करू एवढंच आम्ही तुम्हाला या निमित्तानं सांगू.
यावेळी शिवसेना उपजिल्हा प्रमुख नितीन सावंत, महिला आघाडी जिल्हा संघटिका सुवर्णा जोशी, तालुका प्रमुख एकनाथ पिंगळे, उत्तम कोळंबे, संपर्क प्रमुख उमेश गावण, शेका पक्षाचे संतोष जंगम, जयंत पाठक, रवी रोकडे, कैलास गायकवाड, शांताराम पाटील, मनोज माने, संतोष पाटील, अरुण पुरी, गुरुनाथ साठेलकर, राष्ट्रवादीचे अतुल पाटील, सुवर्णा मोरे आदी प्रमुख पदाधिकारी आणि मोठ्या संख्येने कार्यकर्ते उपस्थित होते. Bureau report, Sanwad Marathi live, Khopoli.
Shri Ganpati संस्थान महड, तालुका खालापूर, जिल्हा रायगड. श्री वरद विनायकाच्या भक्तांसाठी भक्तनिवासाची सोय, स्वच्छता आणि 24 तास गरम पाणी, CCTVची नजर. आगाऊ नोंदणीसाठी संपर्क करा 02192266912, 7276473854.